अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास हिरावला आहे. विदर्भासह खान्देशात सोमवारी रात्री गारपिटीसह पाऊस झाला. यामुळे रब्बी पिकांचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांनी नुकसान पाहणी करून पंचनामे करण्याची मागणी केली आहे. अमरावती जिल्ह्यातील काही तालुक्यात हरभरा, गहू, तूर, कापूस पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले आहेत. सोलापूर जिल्ह्यास देखील अवकाळी पावसाचा फटका बसला आहे. सोलापूरमधील बार्शी तालुक्यात अचानक आलेल्या वादळी वाऱ्याने द्राक्षबागा भुईसपाट झाल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे अठरा ते वीस लाखांचे नुकसान झाले आहे. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा एकदा अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. गेल्या दोन महिन्यांपूर्वी जिल्ह्यात अनेक ठिकाणी गारपीट आणि अवकाळी पाऊस झाला होता. त्यावेळी सुद्धा प्रचंड नुकसान झाले होते. Bureau report, A P M C news.